मटण बनवण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यातीलच आज आपण साधी सोपी मटण ग्रेव्ही बनवणार आहे, ते पण कुकरमध्ये. कुकरमध्ये मटण बनवल्यानंतर ते चवीला होत नाही, परंतु आपण या ठिकाणी एक एक्स्ट्राची स्टेप करणार आहे ज्याच्यामुळे मटण ग्रेव्ही एकदम मस्त तर्रीदार बनवून तयार होणार आहे. तर आपण वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण चमचमीत मटण ग्रेव्ही बनवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मटण मॅरिनेट करायचं आहे. मटण मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, तसेच दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी न घालता याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे वाटण मी तयार करून घेतलं. त्याच्यानंतर दुसरीकडे मी एक किलो मटण स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया. त्याच्याबरोबरच अर्धा चमचा हळद, तसेच चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे. आणि मटण छान असं मॅरिनेट होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे. या ठिकाणी तुम्ही दोन चमचे दही घातले तरीही चालेल. तर सर्व साहित्य मटणामध्ये घालून झाल्यानंतर मटण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपण टाकलेल्या साहित्यामध्ये मटण व्यवस्थित मुरले ना तर मटणाला अंगचं मूळचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे मटणाच्या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. म्हणून मटणाचा कोणताही प्रकार करत असताना मटण हळदी मिठामध्ये किंवा आपण तयार केलेल्या कोणत्याही प्रकारच्या वाटणामध्ये मटण पंचवीस ते तीस मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. तर साहित्य मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे टॉस करून घ्या, म्हणजे ते मॅरिनेट होण्यासाठी तयार होईल. तर बघा, सगळ्या मटणाला व्यवस्थित हळद, मीठ आणि वाटण लागलेलं आहे. आता हे मटण आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी पंचवीस मिनिट झालेले आहेत. मटण छान असं मॅरिनेट झालेलं आहे, बघू शकता. आता यानंतर आपण मटण शिजवून घेणार आहे. त्याचबरोबर आपण जास्तीचा वेळ न घालवता ग्रेव्ही देखील बनवून घेणार आहे. त्यासाठी कुकर मी गरम करून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये दोन पळी तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी तीन लवंग, तीन वेलदोडे, तसेच तीन मिरे, अर्धा इंच जावेत्री, एक चक्रीफूल, एक इंच दालचिनी आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. आता हे खडे मसाले परतवण्यासाठी तेलात घालूया.
त्याचप्रमाणे आपल्याला नऊ ते दहा पुदिन्याची पाने घालायची आहेत. पुदिन्याची पाने घालून झाल्यानंतर सगळे जिन्नस आपल्याला मंद ते मध्यम आचेवर एक ते दोन मिनिट परतवून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिट साहित्य परतवून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घाला. तसेच एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हे साहित्य आपल्याला दोन ते तीन मिनिट टोमॅटो कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही टोमॅटो कांदा कट करून घालण्याऐवजी पेस्ट करून घातला तरीही चालेल. तर बघा, टोमॅटो कांदा सॉफ्ट पडलेला आहे, थोडासा कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये थोडासा बारीक केलेला सुक्या खोबऱ्याचा खीस घालूया. तसेच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आणि ग्रेव्ही जर झणझणीत हवी असेल तर एक चमचा कांदा लसूण मसाला घाला. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्याही ब्रँडचा मटण ग्रेव्ही मसाला घालायचा आहे. तर एक किलो मटणासाठी आपल्याला चार ते पाच चमचे ग्रेव्ही मसाला घालायचा आहे आणि वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम एवढा मसाला घालायचा आहे. जर तुम्ही ग्रेव्ही मसाला वापरणार असाल तर कांदा लसूण मसाला घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त जर ग्रेव्ही तुम्हाला झणझणीत हवी असेल तरच कांदा लसूण मसाला घाला. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे. मटण घातल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मटण आपल्याला मसाल्यामध्ये तीन ते चार मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर बघा, मटण मसाल्यामध्ये चांगलं परतवून घेतलं. आता यानंतर आपल्याला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे, त्याच्यामुळे कुकरमधले मटण चवीला लागणार आहे. तर आपल्याला कुकरवरती एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढंच पाणी घाला. तर या ठिकाणी मी दोन ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे मटण आपल्याला अशा प्रकारे पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने आत तयार होणाऱ्या वाफेचे वरती न जाता आतमध्ये पाणी तयार होईल आणि त्याचबरोबर मटणाला अंगचे पाणीही सुटेल. आपण काय करतो, कुकरमध्ये मटण करताना डायरेक्ट पाणी घालून शिट्ट्या काढतो, त्याच्यामुळे कुकरमधले मटण बेचव होते. त्यामुळे तसे न करता या पद्धतीने मटण बनवा, मस्त टेस्टी होईल.
तर या ठिकाणी पाच ते सहा मिनिट मटण मी शिजवून घेतलेलं आहे. बघा, मटणाला छान असं अंगचं पाणी सुटलेलं आहे. मसाले छान असे मटणाच्या पाण्यात शिजलेले आहेत. आता मटणामध्ये ताटातले पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्या. आत्ताच या मटणाचा वास एवढा भारी सुटलाय की ग्रेव्ही झाल्यानंतर शंभर टक्के एक चपाती जास्त खाणार आपण. तर बघा, छान हलवून मिक्स करून घेतलेला आहे. आता या रस्स्याला एक उकळी आणायची आहे. तर या ठिकाणी रश्श्याला उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मटण तळापासून हलवून घ्या. तर मटण तळापासून हलवून घेतल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि तुमच्या कुकरच्या सिस्टीमनुसार कुकरच्या शिट्ट्या काढायच्या आहेत. तर या ठिकाणी मध्यम आचेवर कुकरच्या मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण आधी आपण दहा मिनिटे मटण शिजवून घेतलेलं आहे. जर दहा मिनिट मटण शिजवून घेतले नाही तर तीन शिट्ट्या काढाव्या लागतील. तर या ठिकाणी मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. याची स्टीम ही पूर्णपणे काढून घेतली. तर बघू शकता, मस्त तोंडाला पाणी सुटणारी मटण ग्रेव्ही या ठिकाणी तयार झालेली आहे. याची ग्रेव्ही ही दाटसर अशी तयार झालेली आहे आणि मटण ही छान असं मौसूद शिजलेलं आहे. ही मटण ग्रेव्ही आपण चपातीबरोबर, रोटी तसेच नान आणि भाताबरोबर खाऊ शकतो. चवीला खूप टेस्टी लागते आणि बनवायलाही सोपी आहे. लगेचच बनवून तयार होते. आता ग्रेव्हीवर थोडीशी कोथिंबीर घालूया. तर या ठिकाणी मटण ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. सुंदर अशा रंगावर मस्त तर्रीदार ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने कुकरमध्ये मटण ग्रेव्ही बनवलेली आहे. चवीला खूप टेस्टी होते. एकदा या पद्धतीने नक्की बनवा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एखाद्या चमचमीत रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.